नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा दिवस हा आपल्यासाठी आणि आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेला जोडलेल्या माझ्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांसाठी, महिला सुरक्षा रक्षकांसाठी आनंदाचा दिवस. आज आपण जे थेंबा थेंबा तळे साचे म्हणतो, जशी की मदत केली, त्या मदतीचाच एक भाग म्हणून आपण आज neral उंबरवाडी या ठिकाणी या गावामध्ये आलो आणि या गावामध्ये मुलांना भेटलो आहे. त्यांना आपण शालेय उपयोगी वस्तू ज्या आहेत त्या वाटप करतोय, वह्या वाटप करतोय. आणि दिनेश सर आहेत माझ्यासोबत, त्या शाळेतले शिक्षक आहेत, इथे मुलांना शिकवतात. फारच या शाळेमध्ये इतर ठिकाणी आपण जसं सहजरित्या सगळ्या गोष्टी भेटतात तशा इथं भेटत नाहीत. इथं अडचणीला मात देऊन ह्या विद्यार्थ्यांना शिकवतात. तर सर, माझं प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत आपलं. काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल?
सर, जो आपण कार्यक्रम हातात घेतला ते अतिशय चांगलं आहे. आमच्या इथले वाडीतले विद्यार्थी आहेत आणि सगळे जे पालक आहेत ते मोलमजुरी करणारे आहेत. त्यांना दोन वेळेस तर जेवाय भेटायचं मुश्किल असतं. तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वगैरे, अन्न वगैरे, पुस्तक समजा शासन पुरवतं, परंतु इतर वह्या वगैरे, दप्तर वगैरे ते जर आता वह्या आपण पुरवल्या ते त्याचा उपयोग विद्यार्थी नक्कीच चांगल्या कामासाठी करतील आणि नक्कीच त्यांना फायदा होईल पुढे शिक्षणासाठी, जेणेकरून आमचे विद्यार्थी अजून पुढे जातील.
विद्यार्थी कशा पद्धतीने शिकतायत, त्यांचा होप कसा वाटतोय तुम्हाला?
विद्यार्थी इथले चांगल्या प्रकारे शिकतायत, रोज शाळेत येत आहेत, पालकसुद्धा जागृत आहेत. शाळेविषयी त्यांना अधिक उत्कर्ष आहे, चांगले शाळेत यावं.
बरं. आणि इथे शिकवताना तुम्हाला येणाऱ्या अडचणी तशा खूप असतील, पण प्रमुख अडचणी कशा आहेत, काय आहे?
अडचणी म्हणजे सर, इथं मुख्य आमची वर्ग खोली एकच असल्यामुळं आम्हाला शिकवायला दोन शिक्षक असून 5 वर्ग आहेत, त्याच्यामुळे शिकवण्यासाठी अडचण निर्माण होत आहेत. जर दोन वर्ग आतमध्ये घेऊन बसलं तर काही वर्ग बाहेर घेऊन बसतं, त्याच्यामुळं एक मोठी समस्या आहे इथे.
मोठी समस्या तुम्हाला वर्ग याच्यासाठी आहे.
हां हां. आणि
बरं, चालेल. आणखीन तुम्हाला काय वाटतं की बाबा आपल्या या ठिकाणी असं काहीतरी एखादी म्हणजे मदत मिळाली पाहिजे किंवा काय आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकता?
सर, मदत अपेक्षा तर खूप आहे मदतीची, पण नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांना जर हे शौचालय वगैरे जर व्यवस्था झाली म्हणजे हां, तर चांगलं होईल.
हां. अच्छा.
आणि तसंच पिण्याचं पाणीसुद्धा शुद्ध येत नाही, नदीचं पाणी खूप गढूळ येतं, तसंच विद्यार्थी पितात, त्यामुळं आजाराचं प्रमाण खूप इथं जास्त आहे.
हां, पाणी हे पाहिजे.
हां, सध्या मुलं खूप आजार पडतात, त्याच्यामुळे जर एखादा फिल्टर वगैरे भेटलं आपल्या संस्थेकडून तर एक चांगली गोष्ट आहे.
नक्कीच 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 नक्कीच. धन्यवाद साहेब आपण दिलेला. धन्यवाद.
आज या उंबरवाडी मध्ये आम्ही पोहोचलो आहे शाळेमध्ये उत्कर्ष संस्थेतर्फे. तर खूपच छान वाटलं आहे मुलांना पाहून, इथला परिसर, शिक्षक, शाळा बघून. आणि आदिवासी ह्या पाड्यामध्ये येऊन बघितलं तर मुलांना फारच शाळेमध्ये उत्साह वाटतोय, शाळेमध्ये शिकतायत, त्याबरोबर त्यांच्या पालकांचंही खूप मोठं योगदान आहे. पालकही जागृत आहेत, त्यामुळे खूप छान वाटतंय. मुलांना हे जे काय आपण प्रोत्साहन देतोय ते फार गरजेचं आहे असं वाटतंय मला. त्यानिमित्ताने आपण हे थोडं छोटं आपलं काही खारीचा वाटा आहे समाजा करिता, तर तो आपण करूया आणि पुढे आणखीन मुलांना असं काही संधी काही कुठे असतील तर ते आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. आपल्या मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती, आताच तुम्ही ऐकलं की त्यांच्या सौभाग्यवतीने जे त्यांना थोडंसं छान वाटतं मुलांच्यामध्ये आणि त्यांना आवड आहे सगळ्या गोष्टीची आणि सरांना तर जास्तच आहे. त्यामुळे सामाजिक संस्थेला एक आधारस्तंभ म्हणून आपले साहेब आहेत आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण नेहमीच चांगले उपक्रम राबवतो, इथून पुढे चांगले उपक्रम राबवू. तर साहेब स्वागत, आणि आजचा दिवस तुम्हाला हा कसा वाटतोय?
खूपच छान वाटलं आणि खरे गरजवंत आहेत ना, त्यांना आपण मदत करतो आपल्या संस्थेच्या मार्फत, ते महत्त्वाचं आहे. कारण यांना मदत मिळणं गरजेचं आहे. पूर्ण हा जो भाग आहे म्हणजे उपेक्षित भाग आहे, इथं अजून एवढ्या सेवा आणि सुविधा उपलब्ध नाही आहेत आणि सर्व पालकांची परिस्थिती पाहिली तर आर्थिकदृष्ट्या फार कमकुवत आहे आणि त्यांना हा खर्च पेलणंसुद्धा अवघड आहे. आपल्या संस्थेमार्फत आपण जे काम केलं ते स्तुत्य आहे. इथून पुढे असं कार्य करत जावं. आणि इथे एक अनुभवलं, महिला जागृत आहेत, पुरुष कोण दिसत नाही तिथे. हां, म्हणजे महिला जागृत आहेत, महिला जातीनं उपस्थित आहेत आणि त्याबद्दल त्या खरंच म्हणजे अभिनंदनास पात्र आहेत. आल्या त्या, त्यांनी पाहिले याच्यामध्ये आणि आल्यानंतर आम्ही मुलांची थोडी परीक्षा घेतली, पण मुलं फार हुशार आहेत. त्यांना फक्त मोटिवेट करणं, प्रोत्साहन देणं हे आपल्या हातात आहे. शिक्षकांनी पण चांगलं आदरातिथ्य करणं, दोन्ही पण चांगले शिक्षक आहेत, चांगले शिकवतात. एकंदरीत आता 15 दिवसामध्ये पहिलीची मुलं चांगले बोलत आहेत. म्हणजे त्याच्या पाठीमागचं श्रेय ते मुख्याध्यापक आणि जे दोन शिक्षक आहेत त्यांना देणं क्रमप्राप्त आहे. आणि एक चांगला उपक्रम तुम्ही राबवला, त्याबद्दल मंडळातर्फे, संस्थेतर्फे, संघटनेतर्फे तुम्ही तुमचं अभिनंदन करतो आणि असंच पुढं कार्य करत राहू अशी अपेक्षा करतो.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब ते सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि नेहमीच आपल्याला मार्गदर्शन म्हणून आपल्यासोबत काय 20 वर्ष झालं आहेतच <laughs> आणि त्यांच्यामुळेच आपण या सगळ्या काही गोष्टी करतोय आणि त्यांच्यामुळे आपल्याला एक बळ मिळतं, एक ताकद मिळते आम्हाला या सगळ्या गोष्टी करायची. तर साहेब माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि आज आपल्या ह्या मुलांच्या मध्ये आपण हा उपक्रम राबवतोय, आज कसं वाटतंय तुम्हाला?
फार आनंदाचा दिवस वाटतोय. सर्वप्रथम सुरक्षा रक्षक सामाजिक संस्था यांचे प्रणेते Pravin Vitekar यांचं अभिनंदन करावंसं वाटतं आहे की प्रत्येक वर्षी हा नवीन उपक्रम घेऊन मुलांच्यामध्ये उत्साह वाढवणं, एखाद्या आदिवासी पाड्यात जाऊन तिथं मदत करणं किंवा आदिवासी पाड्यात जाऊन दिवाळीचं वाटप करणं, ही सामाजिक संस्थेतर्फे तुम्ही जो उपक्रम करताय तो फार अभिनंदनाशीच पात्र आहे. त्याच्यानंतर मंडळाचे अध्यक्ष साहेब डोके साहेब काय त्यांच्या मिसेस ह्या प्रत्येक वेळेला ह्या सामाजिक संस्थेला भरभरून मदतही करतात आणि हिरारीने त्याच्यामध्ये भाग घेतात, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि सर्वप्रथम मी जे उशिरा आलो आणि माझ्यामुळं लोकांना मनस्ताप झाला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि पहा, आम्हीसुद्धा खेड्यापाड्यातूनच मुंबईला आलो आहे, खेड्यापाड्यातून येऊनच मुंबईमध्ये येऊन आम्ही लहानाचे मोठे झालो. तर मी उंबरवाडीच्या सर्व रहिवाशांना, सर्वांना, सरांनासुद्धा मी एक विनंती करेन की तुम्ही ही मुलं चांगली घडवा. आज ग्रामीण क्षेत्रातला माणूससुद्धा येऊन एखादं मोठं कार्य करतो, कदाचित ह्याच्यामध्ये वैज्ञानिक दडलेला असेल, कोण शास्त्रज्ञ असेल, कोण पोलिसाचा मोठा अधिकारी होईल, कोण शिकून मोठं होईल. तर ह्या मुलांना चांगलं जर घडवलं, आणि मुलांना पण विनंती करतो की आज तुम्ही लहान आहात त्याच्यामुळे तुम्हाला माहिती नाही, पण तुम्ही जर शिक्षण चांगलं घेतलं आणि जर तुमच्या आईवडिलांना पण विनंती करेन की मुलांना शिक्षण चांगलं द्या. आज शिक्षणाशिवाय काही नाही आयुष्यामध्ये, कारण जो शिक्षण घेतो तो पुढं जातो, मोठा अधिकारी बनतो, लक्षात घ्या. म्हणून लहान मुलांना तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चांगलं शिक्षण घ्या. शिक्षण तुम्ही घेतलं तर भविष्यात तुम्ही काय करू शकता. आज देशाचा पंतप्रधानसुद्धा खेडेगावातूनच देशाचे पंतप्रधान झालेत, तसं तुमच्यामध्ये सुद्धा कोणी मोठं बनू शकतं. फक्त तुम्ही हे कार्य पुढं चालू ठेवलं पाहिजे, शिक्षण व्यवस्थित घेतलं पाहिजे. एवढाच एक संदेश तुम्हाला मी आज देईन. आणि महाराष्ट्राच्या आज उंबरवाडीतील एखादा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये नाव उज्ज्वल करेल, स्पोर्टमध्ये करेल, आणखी कशामध्ये करेल, ह्याच्यासाठी सर्व मुलांनी शिक्षण घेणं फार गरजेचं आहे. एवढंच मी सर्वांना विनंती करेन. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या संस्थेकडून आम्हाला शाळेसाठी उपयोगी असे साहित्य दिले त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार. या साहित्याचा आम्ही चांगल्या प्रकारे वापर करू.
धन्यवाद,
अशीच मदत यापुढेही करावी अशी माझी नम्र विनंती.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शिक्षण आणि शिक्षक म्हणलं की त्याचं नातं फार जवळीक असतं आणि मुलांच्यामध्ये दडलेली जी कला आहे किंवा मुलांच्यामध्ये हेरगिरी करणं हे शिक्षकाला फार जमतं. म्हणूनच असे शिक्षक आहेत आणि म्हणूनच विद्यार्थी तसे घडतात आणि देशपातळीवरती सुद्धा जातात. अशा शिक्षकांच्याकडून आपण थोडंसं मार्गदर्शन घेऊया की सर, आम्ही आज इथे आलो, आनंद झाला आम्हाला आणि या मुलांच्याकडे पाहून थोडंसं आम्हाला खूपच आनंद होतोय. आजचा रविवारचा दिवस असून सुद्धा आम्हाला या सगळ्या काही गोष्टी करता आल्यात आणि तुमचं खूप आभार. काय सांगाल आजच्या ह्या दोन शब्द?
सर, खरं तर या ठिकाणी आपण आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांसाठी जे शालेय उपयोगी साहित्य आहे ते आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था यामार्फत आम्हाला जे आपण मिळवून दिलं त्याबद्दल प्रथम मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण आम्हाला जे या ठिकाणी आदिवासी वाडी असल्यामुळं परिस्थिती थोडीशी हलाखीचीच आहे आणि त्यांना जे साहित्य आवश्यक असतं ते तुम्ही दिलं त्याबद्दल आपले आभार. आणि हे जे साहित्य आहे त्याचा आम्ही शाळेत विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग करू आणि या साहित्यामुळं जे काही तुमच्यासारखेच आणखी देणारे आहेत या दात्यामुळं आम्हालाही मुलांचा शिक्षण सुधारण्यासाठी प्रयत्न उपयोग होतो आणि यामधून आम्ही आणखी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू, विद्यार्थ्यांना चांगलं घडवू. डोके साहेब बोलले, भोसले साहेब बोलले की एखादा मोठा अधिकारी व्हायला पाहिजे. नक्कीच आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करू की आमच्या शाळेतून एक नाही तर 10, कमीत कमी 10 तरी अधिकारी होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मुलं नक्कीच चांगली होतील अशी मी ग्वाही देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. आज सुरक्षा रक्षक उत्कर्ष सेवा संस्था या सेवा संस्थेच्या माध्यमातून आपण या उंबरवाडी या गावामध्ये छोट्याशा शाळेमध्ये आता काही प्रश्न सरांनी इथे उपस्थित केले, ते ते आमच्या लेवलचे आहेत, ते आमच्या लेवलने सोडवू. जे सरकारी शासकीय आहेत ते शासकीय लेवलने इथले ग्रामस्थ त्यांना मदत करून ते सोडवतील. पण आज या कार्यक्रमासाठी खास करून सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष अशोक डोके साहेब सपत्नीक ते इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सामाजिक सेवा संस्थेच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघटना यांच्या वतीनं मी त्यांचं इथं आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय लक्ष्मणराव भोसले साहेब हे इथं उपस्थित राहिले, त्यांचंही मी आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि शिक्षकवृंदांनी आम्हाला इथं येण्याचा जो सन्मान दिला आणि जो इथं आमचा मान सन्मान केला त्याबद्दल तुमचंही मी संघटनेच्या आणि आमच्या संस्थेच्या वतीनं आभार मानतो. आणि इथे भगिनी गावच्या ज्या उपस्थित राहिल्या त्यांचंही आभार मानतो. बंधू भगिनी दोघेही आहेत म्हणा, त्यांचेही आभार मानतो. आणि खास करून ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आपण राबवला आहे त्या सर्व या लहान मुलांचं मी आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. सर्वप्रथम आता मी इथे एक सांगू इच्छितो, मुख्याध्यापक सर आता मगाशी जे 2-3 पॉईंट आउट केले त्यांनी, तर रूमचं तर काय आम्ही आमच्या लेवलनं करू शकत नाही, पण जर गावच्या लेवलनं जर काय झालं लोकवर्गणीतून तर आम्हाला आवश्यक कळवा, आम्ही त्यात तुम्हाला फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही हातभार लावू. हा एक इथं पॉईंट करतो. दुसरी गोष्ट, मुख्याध्यापक सरांनी इथे एक पॉईंट दुसरा सांगितला की पाण्याचं पाणी गढूळ येतं आणि फिल्टर हवं आहे. तर मी <laughs> मुख्याध्यापक सरांना सांगू इच्छितो की अशा वेळेला आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब लहान मुलाविषयी त्यांच्या लगेच असा बाण जो तीर म्हणतो ना जिव्हाळी लागतो, त्यांनी ऑन the spot decision घेतला, काय नाही आजच्या आजच फिल्टर द्यायचं. तर मी मुख्याध्यापक सरांना विनंती करतो की ते त्यांच्या शुभ हस्ते फिल्टरचे जे काय पैसे आहेत ते त्यांनी घ्यायचे आहेत तिथे समोरच आणि उद्याच्या उद्या जाऊन बाजारमधून फिल्टर आणायचे आहे, कारण का पावसाळीचे दिवस आहेत. मला भोसले साहेब काय बोलले की पावसाळीचे दिवस आहेत आणि त्यांना आत्ताच आणू द्या, आपण जाणार बघणार घेणार. तर तुम्ही तुमच्या या ना सर, तुम्ही तुमच्या पसंतीनं फिल्टर आणा, लहान मुलांना स्वच्छ पाणी पिण्याचं मिळालं पाहिजे.
या छोटंसं बरोबर.
धन्यवाद सर.
असे जे काय पॉईंट आउट तुमचे जे आहेत आमच्या लेवलचे आहेत ते आम्ही सोडवू, ग्रामस्थाच्या लेवलचे किंवा शासकीय लेवलचे ते तुम्ही तिकडे पाठपुरावा करा. पण आजचा हा छोटेखानी कार्यक्रम घेतला, खूप आनंद झाला. आणि सगळ्यात म्हणजे हे आमचे दोन दैवत आले जे आमच्या संस्थेला जे पण काय कार्यक्रम आमचे वर्षातले 4-5 कार्यक्रम राहतात त्या कार्यक्रमात आवर्जून आर्थिक, शारीरिक, मानसिक कसलाही त्रास सहन करून ते उपस्थित राहतात. त्याबद्दल मी त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.